अमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त तिरोडा पोलीस स्टेशन व मेरिटोरियस पब्लिक स्कूलच्या संयुक्त विद्यमाने जनजागृतीपर पथनाट्य करण्यात आले सादर. अमली पदार्थ हे जीवनाचा नाश करतात, तर नशामुक्ती हेच यशस्वी जीवनाचं खरं गमक आहे, हे स्पष्टपणे दाखवून देणारे पथनाट्य राणी अवंतीबाई चौक, तिरोडा व बाजार चौक, मुंडीकोटा येथे दिनांक सव्वीस जूनला सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन तिरोडा पोलीस स्टेशन व मेरिटोरियस पब्लिक स्कूल, तिरोडा यांच्या संयुक्त विद्यमाने अमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त दिनांक सव्वीस जूनला करण्यात आले होते. या जनजागृतीपर पथनाट्यातून विद्यार्थ्यांनी अत्यंत प्रभावी पद्धतीने अमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या युवकांचे जीवन कसे उद्ध्वस्त होते, त्यांच्या कुटुंबावर त्याचे काय परिणाम होतात व नशा सोडल्यावर आयुष्य कसे पुन्हा नव्याने फुलू शकते, हे अत्यंत संवेदनशीलतेने व अभिनय कौशल्याने सादर केले. या प्रसंगी आयोजित या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून तिरोडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अमित वानखेडे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना सांगितले की, युवा पिढीला नशेपासून दूर ठेवण्यासाठी अशा उपक्रमांची खूप आवश्यकता आहे. शाळेच्या माध्यमातून जर मुलांमध्ये लहान वयातच योग्य मूल्य रुजविले गेले, तर भविष्यात ते समाजाचे जबाबदार नागरिक बनतील. कार्यक्रमास मेरिटोरियस पब्लिक स्कूलचे संचालक श्री मुकेश अग्रवाल, प्राचार्य श्री प्रफुल्ल तिवारी, शिक्षक श्री संजय परिहार, पोलीस कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः युवकांनी या कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद दिला. मेरिटोरियस पब्लिक स्कूलचे संचालक श्री मुकेश अग्रवाल यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांचे फक्त शैक्षणिक विकास नव्हे, तर त्यांचे सामाजिक व नैतिक शिक्षणसुद्धा महत्त्वाचे आहे. आम्ही अशा कार्यक्रमांच्या माध्यमातून समाजासाठी सकारात्मक संदेश पोहोचवत राहू. हा कार्यक्रम युवकांना एक दिशा देणारा ठरला असून पुढील काळातही अशा जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे आयोजकांनी सांगितले.